आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
बनावट कागदपत्रे तयार करून न्यायालयात बोगस जामीनदार हजर करून आरोपींना जामीन मिळवून देणारी टोळी नाशिक रोडच्या पोलिसांच्या ताब्यात. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस सचिन बारी यांच्या आदेशाने वरिष्ठ पोलीस निरीक्षक रामदास शेळके यांना दहशतवादी विरोधी पथकाचे अंमलदार यांना सूचना देऊन कारवाई करण्याबाबत आदेशित केले होते. त्या अनुषंगाने 14/5/2024 रोजी वरिष्ठांनी दिलेल्या सूचना व मार्गदर्शनाप्रमाणे दहशतवादी विरोधी पथकाचे पोलीस हवालदार पवार, हेमंत मेड, राहुल मेहेंद्रे असे नाशिकरोड पोलीस ठाणे हद्दीतील hotel Prakash lodge, Nashik road railway station जवळ असलेल्या साई लॉजमध्ये थांबलेल्या इस्मांकडे चौकशी करत असताना एका खोलीतील चार अज्ञात इस्मांवर संशय आल्याने त्यांच्याकडे चौकशी केली. सदर इस्मांची नावे अवदेश नारायण समाघार उपाध्याय वय 41, नितीन नाथा महाले वय 38, अरुण पंजाबराव गरुड वय 45, सबीन कैलास रिसाट वय 38 असे पाच संशयित आरोपी असल्याचे निष्पन्न झाले. त्यापैकी अवदेश नारायण रामधार उपाध्याय यांच्याकडे स्वतःचा फोटो असलेले वेगवेगळे क्रमांक असलेले तीन आधार कार्ड, इतर बनावट कागदपत्रे व इतर तीन इस्मांकडे बनावट रेशन कार्ड, महसूल विभागाचे बनावट शिक्के मिळून आले. सदरबाबत चौकशीमध्ये त्यातीलच काही साथीदारांनी बनावट आधार कार्ड, रेशन कार्ड तयार करून त्याद्वारे बोगस जामीनदार नाशिक जिल्ह्यातील वेगवेगळ्या न्यायालयात हजर करून आरोपीचा जामीन करून घेत असल्याचे निष्पन्न झाले. सदरची कामगिरी ही नाशिकरोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रामदास शेळके व गुन्हे शोध पथक व कर्मचारी यांनी केली.
माननीय पोलीस आयुक्त संदीप कर्णिक सर यांनी चार्ज घेतल्यानंतर त्यांनी प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये दहशतवाद विरोधी पथकाची स्थापना करण्यात आली होती आणि हे पथक स्थापन झाल्यानंतर असणारे हॉटेल लॉजेस चेक करणं, वेगवेगळ्या ह्याच्या सिम कार्डच्या अनुषंगाने चेकिंग करणं हे या उपक्रम या ठिकाणी सुरू झाले होते. काल अशाच पद्धतीने दहशतवाद विरोधी पथक नाशिक रोड या ठिकाणचे पोलीस हवालदार 1851 पवार, पोलीस नाईक हेमंत मेढे आणि पोलीस शिपाई राहुल मेंदळे हे हॉटेल आणि लॉजेस चेक करत असताना साई लॉज या ठिकाणी थांबलेले जे काही इसम होते, चार इसम त्यांना संशयितरित्या या ठिकाणी वाटले. तर त्या सदर चार इसमांकडे चौकशी केली असता त्यांच्याकडे काही बनावट डॉक्युमेंट या ठिकाणी आढळले, बनावट आधार कार्ड सापडले आणि त्याच्यानंतर पुढील चौकशी केली असता आणि काही गोपनीय माहिती या ठिकाणी घेतली असता असं लक्षात आलं की सदर टोळी ही वेगवेगळ्या न्यायालयामध्ये बनावट जामीनदार देण्याकामी कार्यरत होती आणि ह्या टोळीकडे बनावट आधार कार्ड बनवणे, बनावट पॅन कार्ड बनवणे, बनावट सातबारा उतारा या ठिकाणी तयार करून आरोपींना जामीन देण्याच्या बाबतीमध्ये ते काम करत असल्याचं निष्पन्न झालेलं आहे. सदर ठिकाणी नाशिक रोड या ठिकाणी गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि पुढील तपास API Suryavanshi या ठिकाणी करत आहेत. सदरची जी कामगिरी आहे ती माननीय CP sir यांच्या अध्यक्षतेखाली आणि मार्गदर्शनाखाली नाशिकरोड पोलीस स्टेशन मधले डीबीचे अधिकारी, कर्मचारी आणि आमचे दहशतवाद विरोधी पथकातील कर्मचारी यांनी केलेली आहे.
कुठल्या कोर्टामध्ये यांनी अशा पद्धतीच्या बनावट जामिनीसाठी दस्तऐवज सादर केल्याची माहिती?
आता प्राथमिक तपासामध्ये त्यांनी नाशिक इथल्या कोर्टामध्ये या ठिकाणी केलेलं आहे, नाशिक रोडच्या कोर्टामध्ये दिल्याचं सांगितलेलं आहे, सिन्नर मधल्या कोर्टामध्ये असे जामीन दिल्याचं सांगितलेलं आहे आणि पुणे इथल्या कोर्टामध्ये असे जामीन दिल्याचं सांगितलेलं आहे.
ही कागदपत्र फक्त कोर्ट जामिनीसाठीच त्यांनी वापरली की अजूनही काही वेगळी शंका आहे की अजून दहशतवाद विरोधी पथक असेल किंवा दुसऱ्या विभागाकडून त्याची तपासणी करण्यासंदर्भात काय पावलं उचलतात?
बरोबर. सध्या ही कोर्ट तपासाकामी वापरली गेल्याचं निष्पन्न झालेलं आहे, पण जो काही पुढील तपास आहे त्यांनी अजून कुठल्या प्रकारे कागदपत्र वापरलेली आहेत का किंवा इतर कुठल्या प्रकारे वेगवेगळ्या डिपार्टमेंटमध्ये त्याचा वापर झालेला आहे का, ह्याचा तपास पोलीस करत आहेत.
ही जी संघटित ही सगळे संशयित आहेत ते फक्त नाशिक पुरतं आहे की यांचं जाळं राज्यात पसरल्याचा संशय?
सध्या जे आरोपी आहेत ते नाशिक पुरते असल्याचं मर्यादित लक्षात आलेलं आहे, पण ह्याचं जाळं आणि नेटवर्क हे पुण्यामध्ये वापरलेले आहे, सिन्नरमध्ये वापरलेले आहे, तर त्याच्यामुळे असू शकते तपासामध्ये त्या सगळ्या गोष्टी पुढे निष्पन्न होतील.
केंद्राचे पण पोलीस सहभागी आहेत. आधार कार्ड
तपास चालू आहे. जर कोणी लक्षात आलं तर त्या पद्धतीने सर्वांवरती या ठिकाणी कारवाई.
AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.